आज एकशे साठ एफ डी धारकांनी प्रतिज्ञापत्र कोर्टामध्ये दाखल केले ॲडव्होकेट चंद्रकांत बिडकरच्या माध्यमातून. आणि तसंच एक पर पर्सनल ॲफिडेविट रेड हाऊसच्या अध्यक्ष यांच्यामार्फत की ह्या सगळ्या प्रॉपर्टीज घेऊन एफ डी होल्डरचे पैसे सर्वांचे देण्याचं आम्ही प्रपोजल कोर्टामध्ये सादर केलेलं आहे. या प्रपोजलमध्ये असं म्हटलेलं आहे की डी एस के यांनी जवळजवळ आठ डमी कंपनीज काढून आठ हजार पाचशे बावीस करोड सत्तावीस लाख रुपये गोळा केले आणि या पैशामधून त्यांनी संपूर्ण म्हणजे आपल्या देशामध्ये ह्या प्रॉपर्टीज म्हणजे त्यांनी खरेदी केल्या, म्हणजे एफ डी होल्डरच्या पैशातून ह्या प्रॉपर्टीज खरेदी केलेल्या आहे. म्हणून पहिला क्लेम हा एफ डी धारकांचाच आहे असं आम्ही कोर्टाला आज नमूद केलं. आज कोर्टाला तेही नमूद केलं की बाबा सेक्शन तेराप्रमाणे डी एस केवर जे चार्जेस लावलेले आहेत तर त्याची प्ली तुम्ही रेकॉर्ड का करत नाही? तर आतापर्यंत डी एस केवर जे अकरा सेक्शन लावलेले आहे म्हणजे चारशे सहा क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट, चारशे अकरा चोरीची केस म्हणजे चोरीचे प्रॉपर्टी विकत घेऊन हे करणे फसवणे, त्याचप्रमाणे चारशे वीस चिटिंगची केस, चारशे त्रेसष्ट चारशे पासष्ट फोर्जरी, चारशे अडुसष्ट चारशे एकोणसत्तर असे ह्या सेक्शन लावलेले आहेत, एकशे वीस ब सु सुद्धा. आणि त्याचप्रमाणे सेक्शन तीन आणि चार हा एम पी आय डी कायद्याचे सेक्शन लावलेले आहेत. तर हे सेक्शन जोपर्यंत प्रूव्ह करत नाही तोपर्यंत म्हणजे प्रॉपर्टीचं ऑक्शन होत नाही. पण ऑक्शनच्या ऐवजी आमचे रेड हाऊस फाउंडेशनचे अध्यक्ष ह्या संपूर्ण प्रॉपर्ट्या घेण्यास तयार आहेत आणि त्यातून ते त्यांचं पेमेंट केलं आज असं आम्ही कोर्टाला नमूद केलं. आणि एस सी दागा साहेबांनी सुद्धा ते प्रतिज्ञापत्र रेड हाऊस फाउंडेशनचं म्हणजे दाखल करून घेतलं आणि त्याच्यावरती नंतर आज ई ओ डब्ल्यू यांनीसुद्धा त्यांचं माझ्या प्रतिज्ञापत्र आज दाखल केलं कोर्टाला की क गुन्हा केव्हा घडला, कसा घडला, हे सर्व त्यांचा रिपोर्ट म्हणजे आता तुम्हाला आम्ही जी प्रेस नोट जी तयार केली ती तुम्हाला आता आम्ही देत आहोत. तर आज कुठल्याही परिस्थितीमध्ये एफ डी एफ डी होल्डरची पैसे देण्यासाठी रेड हाऊस फाउंडेशन ही पुढे आलेली आहे. ही जगातील नंबर वन म्हणजे एन जी ओ आहे आणि ह्या एन जी ओच्या माध्यमातून या गोरगरिबांचे आणि एफ डी ओ धारकांचे की त्यांचे वय आज जवळ सत्तरच्या पुढं सर्वांचे वय मॅक्झिमम ऐंशी टक्के हे असे एफ डी होल्डर की ते सगळे म्हणजे थकलेले लोक आहेत. आता अशा लोकांचे पैसे म्हणजे देण्यासाठी रेड हाऊस फाउंडेशनने पुढाकार घेतलेला आहे. आणि आपल्याला सांगायचं म्हणजे तात्पर्य की पंतप्रधान मोदी साहेबांनी सुद्धा सरकारला म्हणजे पत्र पाठवून की बाबा प्रॉम्प्ट ॲक्शन घेऊन लोकांचे पैसे द्यावे असं सुद्धा पत्र आम्ही हायकोर्टामध्ये जोडलेले आहे.
जरी कोर्ट आणि लोक म्हणतात की डी एस के दिवाळेखोर आहे, तसं नाही आहे. भरपूर ॲसेट्स आहे आणि ते आता आमच्या ताब्यात येणारे सगळे ॲसेट्स आणि आम्ही लिक्विडेट करून, आम्ही विकून आम्ही देऊन टाकू आणि सरप्लस सरप्लस आम्ही बघू काय करायचं आहे.
लोकांचे
सरप्लस राहणार आहे.
ठीक, that is enough.
Yes.
फार त्याच्यामध्ये प्रश्न
म्हणजे जेवढे एफ डी होल्डर आहेत
हा
हो,
त्यांचे देऊन म्हणजे त्यांना पुरेशी रक्कम देण्या इतपत.
त्यांचं आम्ही मुद्दल देऊ आणि सहा
आता हे काय प्रश्न,
पण ते इंटरेस्ट सहित
वर्षाचं जे व्याज आहे,
त्यांनी
मागणार ना.
व्याजसहित आम्ही देऊ.
आज त्या
साधारण पस्तीस हजार पस्तीस हजार एफ डी होल्डर्स.
पस्तीस हजार एफ डी होल्डर पस्तीस हजार
काही लोकांनी चेकनी दिले पैसे, काही लोकांनी कॅशनी दिले.
त्यांच्या प्रतिनिधी मंडळाशी किंवा त्या लोकांशी तुमची चर्चा झाली का?
हो, आमचे आहे व्हॉट्सअप ग्रुप आहे, आम्ही कॉन्टॅक्टमध्ये आहे.
हो वाचू
काही लोक आलेले होते मुंबईमध्ये आज, त्यांचे लीडर आले होते, आम्ही कॉन्टॅक्टमध्ये आहे.
आम्ही सांगा एकशे साठ आम्ही प्रतिपत्र.
आमची मीटिंग झाली, वाय एम सी एमध्ये मीटिंग झाली.
हो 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 मीटिंगमध्ये
हो हो दीपक
त्यांचं
तर ते एफ डी होल्डरचे जे
भाऊ आले होते.
दीपक मानकर आले होते.
पैसे डिपॉझिट केले होते,
दीपक मानकर
हो
त्यांना अपेक्षा आहे की बाबा त्यांना व्याजासकट मिळावं, तर तुम्ही त्यांना रिटर्न्स कसं देणार
हो
देताना
त्याच्याबद्दल एक थोडंसं.
ॲक्च्युली दोनशे लोक मेले, ऑलरेडी एक्सपायर झाले, एकानी आत्महत्या केली.
एकाने आत्महत्या
तर आता जे आज आम्ही हे ॲफिडेविट दिले त्याचे रेकॉर्ड आहे आमच्याकडे आणि त्यांना पूर्ण पेमेंट व्याजसहित मिळणार आहे. हो, ज्यांनी ॲफिडेविट नाही दिले
हे महत्वाचं, हे महत्वाचं.
त्यांना म्हणजे हां, ज्यांनी आता ब्लॅकमध्ये असेल म्हणजे चिठ्ठीवर पैसे दिले, डी एस केने काही चिठ्ठीवर पैसे आहेत ते अडीच हजार करोड आहेत.
त्यांना त्यांना नाही मिळणार. हो हो चिठ्ठी
आणि त्याची संख्या किती आहे?
बापरे.
अडीच हजार करोड आहे.
ते टिंबर मार्केट अडीच हजार करोड रुपये ते बिल्डर मर्चंट.
ते बिल्डर्स आहे आणि मर्चंट्स आहे, त्यांच्याकडून फक्त चिठ्ठी देऊन.
आपण फक्त गोरगरिबांसाठी
हा गोरबा नाही, हे आपली एन जी ओ जी आहे ती गो आणि ते एफ डी होल्डरनी इकडे अर्ज करायला पाहिजे.
हो हो
कोणाकडे?
हो
हम्म.
रेड हाऊस फाउंडेशनकडे.
पण आता याला
ए टू झेड आमच्या ताब्यात येणार आहे, एकही त्यांच्या हातात येणार नाही.
नाही,
ही पहिलीच अशी केस असेल
हो
ही पहिलीच केस आहे.
की
ही नाही एन जी ओ म्हणजे रेड हाऊस फाउंडेशनचा पुढाकाराने ही पहिली केस या इंडियामध्ये होणार आहे.
हो हो
आतापर्यंत एम पी डीच्या कुठल्याही केसेसने डिसाईड झालेल्या नाही, इव्हन ईडीच्या सुद्धा केसेस डिसाईड झाल्या नाही.
आम डिसाईड झालेलं आहे.
पण ही जी केस डी एस केची आहे इश्यू, हे जगात दे देशातलं पहिलं उदाहरण असेल आणि ते N G O red house च्या अध्यक्षाच्या मार्फत.
ही केस जिवंत आहे.
मग तुमच्या केसचा रेफरन्स घेतला जाईल future
Yes yes it will be refer ये लँडमार्क.
हो, सगळे it will be a landmark judgement. सगळे कोट करणारे हे केस आणि आमच्याकडे बिल्डर आहे, इन्व्हेस्टर आहे, आम्ही त्यांच्या त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे.
हो, काही लोकांनी उठवलं होतं किंवा ड्रीम सिटी जोपर्यंत एफ डी होल्डरचे पैसे रिपेमेंट होत नाही तोपर्यंत कुठलीही प्रॉपर्टी रिलीज होणार असं असं ठामपणे सांगितलं कोर्टाला
हो,
तुम्ही एफ डी होल्डर
आणि कोर्टाने सुद्धा कोर्टाने सुद्धा ॲग्री केलं ते.
अशी.
आणि डी एस केच्या वर बाउन्स चेकचे केस खूप आहे, भरपूर केसेस आहेत बाउन्स चेकचे.
हा भरपूर आहेत, भरपूर केसेस.
त्यामुळे ते फॉल्टी
वकील साहेब, ह्याची याची याची कोर्ट ऑर्डर कधी निघाल निघेल असं तुम्हाला वाटतंय?
हो, पाच हजारच्या वर बाउन्स चेक दिलेले.
हायकोर्टची
आज म्हणजे शंभर टक्के त्यांचे पैसे परत मिळतील एवढी आम्ही त्यांना खात्री देतो रेड हाऊस फाउंडेशनच्या माध्यमातून.
आज आज आम्ही तुम्हाला कॉपी देऊ.
वा
आज आम्ही म्हणू शकतो आज टर्निंग पॉइंट आहे आजचा दिवस.
हां हां आणि मॅक्झिमम एफ डी होल्डरनी रेड हाऊस फाउंडेशनशी कॉन्टॅक्ट करावा, हे आमचं माझं म्हणणं आहे.
हो,
काय नाही तर तुम्ही काहीच करणार नाही, तुम्ही म्हणता की घरी बसून आणून पैसे द्या, कुणाला तसं मिळणार नाही, हे स्पष्ट आम्ही सांगू.
नाही नाही
रेकॉर्ड.
तर आम्ही तुमच्या माध्यमाद्वारे त्यांना सांगू इच्छितो की प्लीज आम्हाला कॉन्टॅक्ट करा, तुमचे जे ॲफिडेविट करा, अर्ज करा, आमच्याकडे फॉर्म्स आहे, हो, पुरावा द्या, चेकची झेरॉक्स कॉपी द्या
आप हां मग सांगू सांगा, कॉन्टॅक्ट करा, अर्ज करा, अफिडेविट करा, हां, आणि पुरावा द्या, पुरावा आमच्याकडं. आम्ही
एफ डी केल्याचा प्रूफ.
आम्हाला.
आज आपल्या माध्यमातून आम्ही संपूर्ण पस्तीस हजार एफ डी धारकांना आवाहन करतो की त्यांनी आमच्याकडे संपर्क साधावा. जर आपल्याला घरी बसून कोणी पैसे देणार नाही तर तुम्हाला ह्या पैशासाठी म्हणजे कोर्टाचे ऑर्डर घेण्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त जर लोकांनी संपर्क साधला तर हे काम लवकरात लवकर होईल. त्यासाठी तुम्हाला ॲप्लिकेशन, ॲफिडेविट आणि तुमचा पुरावा हे सर्व आम्हाला आणून दिलं तर आम्ही त्यांच्या पैशाची जबाबदारी घेऊन जबाबदारी घेऊ शकतो आम्ही.